नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. केंद्र सरकारची लवकरच मोठी भेट, कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी दिवाळी धमाका. केंद्र सरकारच्या यंदाच्या दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनरना मोठी भेट देण्याची शक्यता आहे. जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या काळातील महागाई भत्ता यंदा तीन टक्के वाढ मिळू शकते. जर असं झालं तर आता पंचावन्न टक्के असणारा महागाई भत्ता वाढून अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. याचा थेट फायदा सुमारे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनर्सना मिळणार आहे. सरकार दर दोन वर्षांनी महागाई भत्ताचा आढावा घेत असतं, एक जानेवारी महिन्यात आणि दुसऱ्यांदा जुलै महिन्यात. आता जुलै ते डिसेंबरचा कालावधी डीए घोषित होणार आहे. नवरात्रीनंतर आणि दिवाळीच्या आधी संदर्भात घोषणा होऊ शकते. केंद्र सरकारनं यावर्षी मार्चमध्ये जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसच्या अवधीसाठी डीएत दोन टक्के वाढ केली होती. त्यावेळी डीए त्रेपन्न टक्क्यांहून वाढून पंचावन्न टक्के झाला होता. आता पुढील वाढ होणार आहे. जर यावेळी तीन टक्के डीए वाढला तर तो थेट अठ्ठावन्न टक्के होईल. त्यामुळे वेतन आणि पेन्शनमध्ये काहीसे दर महिन्यांसाठी वाढतील. त्यामुळे सणासुदीच्या काळात मोठा दिलासा मिळणार आहे.